विद्यावर्धिनी महाविद्यालय धुळे येथे राष्ट्रीय सेवा योजना व विद्यार्थी विकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त डॉक्टर विजय पालवे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपप्राचार्य डॉक्टर योगेश पाटील होते, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर संतोष खत्री यांनी केले. या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी डॉक्टर बाजीराव पाटील यांनी स्वीकारली, तर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन डॉक्टर मंगेश पाटील यांनी व्यक्त केले.
पढ़ाई लिखाई निकाले माहिती का? आठवतं का काही असं वाचल्याचं? है ना? मुलींकडे नाही का व्हॉट्सअप? त्यात होतं की नाही की गुहेत राहायचे, कंदमुळं खायचो आपण सगळे, आदिमानवाचा काळ होता तो सगळा, की हेच कंदमुळं भाजले तर जास्त टेस्टी लागतात, तसंच ते भाजून ठेवले तर ते स्टोअर करता येतात, साठवता येतात. ते साठवले भीती असते, ती भीती जाण्यासाठी मग त्याचा संरक्षणाचा मुद्दा पुढे आला. मग संरक्षण आणि याच्यातनंच संरक्षणासाठी सुदृढ सक्षम व्यक्तींची गरज निर्माण झाली आणि त्यातनं पुढे निर्माण झाल्या टोळ्या. जे व्यक्ती काही आठ दहा लोक राहायचे त्याच्या पुढे टोळ्यांनी राहायला लागला आदिमानव. आणि त्या टोळ्यांमध्ये मग त्यांचा एक कोणीतरी स्वामी म्हणजेच त्या टोळ्यांचा एक मुखिया प्रमुख निर्माण झाला आणि मग त्या प्रमुख पदासाठी पुन्हा आणखी पुढे युद्ध किंवा काही भांडणं सुरू झाले आणि मग त्याच्यातून आणखी परत गरज निर्माण झाली ती सुदृढ अशा आपल्या फेवरच्या आपल्या बाजूच्या लोकांची. आणि तिथून मग कदाचित ते फेवरचे माझे लोक कोणते किंवा काय हे ठरवण्यासाठी कदाचित, I am repeating my word, कदाचित धर्म ही संकल्पना उदयास आली असू शकते. कुटुंब संस्था तर त्या अगोदरच निर्माण झाली. कारण काय की ज्या वेळेस सुदृढ अपत्यांची गरज निर्माण झाली, सुदृढ व्यक्तींची गरज निर्माण झाली, त्यावेळेसच ती सुदृढ अपत्य जन्माला घालणारी स्त्री आणि त्यातून कुटुंब संस्था ही उदयास आली. कुटुंब संस्था उदयास आली. कुटुंब संस्थेतून पुढे आपण टोळ्यांनी राहणारा आदिमानव हा त्या टोळी प्रमुख, टोळी प्रमुखाचं मान्य करणारा, टोळी प्रमुखाच्या आदेशाचं पालन करणारा, थोडक्यात धर्माचं स्वरूप त्याला त्या ठिकाणी दिलं गेलं.